नमस्कार. आपण नेहमी म्हणतो की आपल्याला अलिबागला जायचं, मुलं हट्ट करतात आपल्याला अलिबागला फिरायला जायचं, पण नेमकी अलिबागला आल्यावर आपण काय फिरायचं, मुलांना काय दाखवायचं, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. अलिबागला तुम्ही आल्यानंतर अलिबागपासून एक 18 किलोमीटर अंतरावर एक मांडवा म्हणून आहे, मांडवा जेट्टी म्हणतात. इथून जेट्टी जाते गेट ऑफ इंडियाला. तुम्ही मुलांना नक्की इथे आणा, इथून मुलांना जेट्टीमध्ये बसवा. आता आपण इकडे पाहिलो तर जेट्टीकडे जाण्याचा हा मार्ग आहे. इथून आपण जेट्टीपर्यंत जातो. माझ्या डाव्या बाजूला तुम्ही तिकीट घ्यायचे, तिकीट घेऊन इथून अवघ्या 20 ते 25 मिनिटामध्ये तुम्ही गेट ऑफ इंडियाला जाऊ शकता. म्हणजे मुलांना अलिबाग तर पाहता येईल, अलिबाग पाहण्याबरोबर तुम्ही गेट ऑफ इंडियाही मुलांना दाखवून आणू शकता. अवघ्या 20 मिनिटात, 20 ते 25 मिनिटात तुम्ही आधी याला गेट ऑफ इंडियाला पोहोचता आणि तिथं परत तीच जेट्टी तुम्हाला घेऊन येते पुन्हा. तर ह्या जेट्टीकडे जाण्याचा मार्ग आहे, हा जेट्टीकडे जाण्याचा मार्ग आहे. इथे वर लिहिलेलं आहे, महाराष्ट्र शासन गृह विभाग बंदरे व परिवहन महाराष्ट्र सागरी मंडळ मांडवा बंदर आपले सहर्ष स्वागत करत आहे. हा मार्ग जेट्टीकडे जाण्याचा आहे. पुढे जाऊन अगदी पाण्यामध्ये पायऱ्या उतरून तुम्हाला आरामशीर त्या जेट्टीमध्ये बसता येतं. अगदी सुंदर अशी तो जेट्टीचा त्या बोटीचा सफर असणार आहे जेट्टीपासून. म्हणून आता इकडे डाव्या बाजूला पाहिलं तिकडे मस्त समुद्र आहे. त्याही उजव्या बाजूला खूप सुंदर असा समुद्र किनारा बनवलेला आहे असणार. त्या ठिकाणी माझ्या उजव्या बाजूला तुम्ही पाहू शकाल इथे एक रेस्टॉरंट आहे, तिथं मुलांना तुम्ही नाश्ता खाऊ घालू शकता. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की आपल्याला गेट ऑफ इंडियाला घेऊन जाणारी बोट कशी असेल. इथे डाव्या बाजूला तुम्ही पाहू शकता पॅसेंजर बोट आहे. त्या पॅसेंजर बोट तुम्हाला गेट ऑफ इंडियाला घेऊन जाते. अगदी 20 ते 20 मिनिटांमध्ये आपण गेट ऑफ इंडियाला पोहोचतो आणि तिकडनं येण्यासाठी सुद्धा हीच बोट तुम्हाला बुकिंग करावी लागते. इथे ह्या बोटीचे वेगवेगळे मालक आहेत, ते तुम्हाला घेऊन जातात व परत घेऊनही येतात. खाली तुम्ही पाहू शकता त्या बोटी आहेत. येण्यासाठी तिकडनं पायऱ्यांची व्यवस्था आहे. अगदी तुम्ही चालत चालत बोटीमध्ये जाऊन बसू शकता आणि असे समोरून ही बोट गेट ऑफ इंडियाच्या दिशेला जाते.